नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला बटाटा चिकन बनवून दाखवणार आहे. खूप चविष्ट लागतं, एकदा जरूर करून बघा. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला 1 ते 1.5 पळी, आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. आणि ही जी तेल आहे ना, ही शेंगतेल आहे. गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे 2 तेजपत्ते, 2 छोट्या आकाराचे दालचिनीचे तुकडे, एक मसाला विलायची, 2 टाकणार आहे मी साध्या विलायच्या, अर्ध स्टार फूल घेतलेला आहे, 4 लवंगा आणि 6 मिरी घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मी लगेच चिकन. आणि ह्या चिकनला काय करणार आहे, मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेणार आहे. गॅस बघा मीडियमच आहे आणि ही 750 ग्रॅम चिकन आहे. चिकनचे काय केलेले आहेत, मोठे मोठे तुकडे करून आणलेले आहेत. तुम्ही छोटे जरी तुकडे केले तरी चालतील. आणि मीडियम गॅसवर ह्याला एक ना 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आपलं चिकन परतून होतंय तोपर्यंत आपण एक वाटण करून घेऊया. वाटणसाठी बघा मीडियम आकाराचे 3 कांदे घेतले होते आणि तिन्ही कांदे मी थोड्याशा तेलामध्ये असं गोल्डन कलरवर फ्राय करून घेतलेले आहेत, उभे चिरलेले आहेत कांदे. आणि ही अर्धी वाटी फ्रेश दही घेतलेले आहे. ह्या रेसिपीसाठी ना आंबट दही बिलकुल नाही पाहिजे, फ्रेश दही पाहिजे. आता हे दोन्ही काय करणार, एकत्र मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. मिक्सरला बघा कांदा आणि दही मी फिरवून घेतलेला आहे आणि चॉपरमध्ये एक मीडियम आकाराचा देशी टोमॅटो मी बारीक करून घेतलेला आहे. जर तुम्ही देशी टोमॅटो जर नसेल ना तर दुसरा असेल तर मग 2 बारीक आकाराची जरी केली तरी पण चालू शकतात. मस्त असं बघा मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनटं मी एकसारखं परतून घेतलेलं आहे. होता होईल एवढं चांगलं परतून घ्यायचं. आता हे चिकन मी काय करते माहिती आहे का, काढून घेते. चिकन बघा मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या मी टाकून घेणार आहे आणि 1 ते 1.5 चमचा ही आलं लसूण पेस्ट आहे. आता ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेणार आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता हे जे आपण वाटण केलं होतं ना दही आणि कांद्याचं, ते सगळं मी टाकून घेते. टाकून घेतलेलं आहे बघा. कांदा होता होईल एवढा लालसर चांगला करायचा. गॅस आता मी केलेला आहे मीडियम, परत बारीक केला होता टाकस्तवर. आता ह्याला सुद्धा 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. कलर एकदम छान असा आलेला आहे. त्यात टाकणारे एक टोमॅटो, देशी होतं त्यामुळे मी एक टाकलेलं आहे. छोट्या आकाराचे असले आणि जर देशी नसेल तर 2 टाका मग. आता ह्याला काय करते, पहिले 1 मिनिटभर मी परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. तेल सुटस्तोवर चांगलं गॅस एकदम बारीक केलेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. मसाल्यामध्ये बघा ही मिरची पावडर आणि कलर आणि तिखटवाली आहे, हे 1.5 चमचा घेतलेली आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. ह्याच्यामध्ये चिकन मसाला 1 चमचा घेतलेला आहे, धने पावडर 1 चमचा, छोटा 1 चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड पहिलेच केलेल्या आहेत.
गॅस आता वाढवते, कारण की बोलस्तोवर काय होतं मग खालचे मसाले आपले जळून जातात, त्यासाठी मी गॅस बारीक करून मसाले कधी पण टाकायचे. आता ह्याला काय करते, एक 2 मिनटं चांगलं परतून घेते. 2 मिनटं मी परतून घेतलेलं आहे बघा चांगले मसाले. आता ह्याच्यामध्ये मीडियम आकाराचे मी 3 बटाटे मी असे मोठे मोठेच कापून घेतलेले, साल काढलेली आहे. ह्या रेसिपीसाठी बटाट्याची जर साल नाही काढली तरी पण चालू शकतं. आपण नाही पहिली रेसिपी मी अपलोड केलेली आहे, जेव्हा आपला नवीन चॅनल चालू केला होता ना त्या वर्षामध्ये एक मी ही रेसिपी अपलोड केली होती, खूप चविष्ट लागते, तुम्ही एकदा जरूर करून बघा. आता हे काय करते, मीडियम गॅसवर एक 2 मिनटं बटाटे ह्या मसाल्यामध्ये चांगले परतून घेते. मस्त असं बघा मसाल्यामध्ये मी 2 मिनटं मीडियम गॅसवर चांगलं परतून घेतलेला. आता ह्याच्यामध्ये जे आपण चिकन काढून ठेवलं होतं ना ते टाकून घेते सगळं, आणि ते पण ह्याच्यामध्ये 1 मिनिटभर मी परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं. तर ज्या मसाल्याच्या भांड्यामध्ये मी मसाला बारीक केला होता ना त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं. आता हे पाणी टाकलेलं पहिलं आपण हलवून घेऊया. गरम पाणी टाकलं होतं बरं का. पाणी टाकल्यानंतर बघा मी मिक्स करून चांगलं घेतलेलं आहे. आणि पाणी जे टाकलं होतं ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गरम पाणी टाकलं होतं, म्हणजे कोमट पाणी. गॅस आहे मीडियम आणि एक 3 ते 4 मिनटासाठी आपण पहिलं झाकण ठेवूया. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं 2-3 मिनटं. बघा किती छान झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला पाणी वतायचं, हे अजून काही तर शिजलेलं नाही आहे. तर मी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा पाणी घेतलं होतं, कारण जे झाकणाला आपला मसाला लागला होता ना तो तसंच होता. आता एकूण मी ह्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घेते. पाणी टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलं होतं आणि नंतर जे मी पाणी टाकलं होतं ना ते मी गरमच पाणी टाकलं होतं, म्हणजे कोमट पाणी टाकलं होतं. काय होतं, कांदा आणि दही आपण जे बारीक केलं ना ते एकदम चिकट झाकणाला लागलेलं होतं, तर त्यात मी पाणी टाकलं होतं थोडंसं. गॅस केलेला आहे मी बारीक. आता बारीक गॅसवर एकदम एक 10 मिनटं मी चांगलं शिजवून देणार आहे, जेणेकरून आपलं चिकन बटाटा चांगला शिजला जाईल. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं, मस्त असं बघा शिजलेलं आहे. मी एकदा पण उघडून बघितलेलं नाहीये. असं मस्त शिजवून घ्यायचं आणि रस्सा आपला बघा असा झालेला आहे एवढ्या पद्धतीचा. अजूनही पातळ जरी असेल ना तरी पण चालू शकतं, कारण की हे भाताबर परत तुम्हाला सांगते चपाती फुलके खूप चविष्ट लागतं बरं का. तुम्ही एकदा जरूर असं करून बघा झटपट. खूप रेसिपी मी दाखवते. वरनं टाकायची थोडीशी कोथिंबीर, मिक्स करूया. एकदम छान असं चविष्ट असं काहीतरी तुम्हाला मी वेगळी रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.